हाय सगळ्यांना. बघा, आता मी खूप दिवसातून कॉफी बनवलेली आहे. बघा, हे लोक कसे कॉफी पित आहे मस्त बसलं कसे मस्त राईसवर हे कॉफी पिऊन राहिलेले. तर चला, आता मी पण पिऊन घेते.
तू पण मस्त राईसवाले व्हिडिओ बनवत आहे.
<laughs> मी पण आता पिऊन घेते. बघा, आजी काय म्हणते, काय म्हणते का तू?
जास्त कॉफी झाली का?
हा.
कॉफी जास्त नाही झाली?
नाही ना, बरोबर आहे, व्यवस्थित छान झाली आहे. तर चला, आता आपली कॉफी पिऊन घेते ना मी. भेटते 2 मिनिटांनी. बघा, कॉफी पण पिऊन झालेली आहे आणि सकाळपासून काही केलीच नव्हती, म्हणून आता कॉफी बनवली. साहिलने बनवायला लावली मला कॉफी. एक म्हणत आहे.
अर्धा अर्धा खाऊ.
तर
दोन्ही पण अर्धा अर्धा, तू अर्धा मी अर्धा.
तर आता सकाळी मच्छीची भाजी केली होती आणि आता साहिल काही खात नाही. साहिलला आता दुसरी भाजी करून द्यायची, अंड्याची भाजी करून द्यायची त्याला.
मच्छीची भाजी केली आरची.
आर्चीने केली मच्छीची भाजी का ग आर्ची?
मी ब्लॉग टाकलेला आहे, त्याच्यावर जाऊन नक्की बघा.
तिनं ब्लॉग टाकलेला आहे, त्याच्यावर जाऊन नक्कीच बघा तुम्ही. आणि आर्चीला बघा, हे दोन पॅकेट आणून दिले मी ना, टाकाटक.
आरचीसाठी आणून दिली का?
एक आर्चीला आणि एक साहिलला.
नाही, आरचीसाठी आणले आहे तर आरची.
अगरबत्तीवर कशाला बसते?
आरचीसाठी आणले आहे तर आरची.
बघा, ही काय आहे, मी काय आणलं ते दाखवते तुम्हाला.
सॅनिटायझर स्प्रे.
आणि इतकी सेंटेड आहे की खूपच. पकडाच पकडा. तर बघा, ही अगरबत्ती इतकी सेंटेड आहे ना, मस्त.
अरे नको ना, पिंकवाला माझा आहे.
फाईव्ह पिंक ऑरेंज वाला एक ब्लू एक त्यानंच घेतला होता तो, असू दे.
तो मी घेतला तर मी नाही काढला.
तर बघा, 5 in 1 खूपच सुंदर आहे मस्त अगरबत्ती.
इतका मोठा झाला ना तो, तरी पण खातो. बघा, हा साईज झाला इतका मोठा, तरी पण आता पण पॅकेट खातेस लहान मुलावाले.
नाही, नंतर खायचं, थांब ना बाळा, तिला दे ना थोडंसं.
काही विषय नाही, मी पण खाते.
खाताय का बे?
याच्यापेक्षा तर तो चांगला आहे ग्रीनवाला. हा एक अगरबत्ती आहे.
हा पण चांगला आहे.
सेंटरच खूप आहे मस्त, स्मेलच खूप छान येतो, सुगंध. हा एक आहे, असे पकड ना. हे दोन झाले, हे एक तीन. आणि हे अर्धा किलोवाले आहे.
आणि हे पण हे रेग्युलरसाठी आहे. आणि कधी काही असलं आपलं थोडंसं काही तर मूड झाला तर मस्त हे सेंटेडवाली लावायची. मस्त व्हाईट अगरबत्ती आहे, सुगंधी आहे व्हाईट.
व्हाईट कलरची आहे, सिल्वर कलरची?
हा, सिल्वरच असेल. खूप छान अगरबत्ती आहे मस्त. तर लक्झरी अष्टगंधाची, हे अष्टगंधाची आहे आणि खूप छान मस्त अगरबत्ती आहे. आमच्याकडे एवढीच अगरबत्ती आणते आणि 4-5 महिने काही पाहायचं काम नाही. अगरबत्ती 4-5 महिनेही नाही पुरत, कमीच जाते ती. दुकानातही लागते आणि घरीही लागते.
पण लावतात मग. बघा गाईज, मी हेअरस्टाईल केली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन मी शॉर्ट टाकली आहे, तर बघा कशी केली.
बघा ना, नक्कीच बघा जाऊन तिच्या चॅनलवर. आणि आज आजी बनवणार आहे स्वयंपाक. सकाळी आजीने स्वयंपाक
आता मी सकाळी मच्छीची भाजी केली आणि आता मी अंड्याची भाजी बनवणार. ते पण रेसिपी टाकते, तुम्ही जाऊन बघा.
बघू आता बनवते की ते बघू आता दाखव.
बनवते ना मी, सकाळी बनवली ना, आता पण
बनवली ना, कोण नाही म्हणत आहे, बनवली ना.
खायचं तर मला नाही आहे, कारण मी मच्छीच खाईन तरी पण.
हां, सकाळी मच्छीची भाजी केली, तीच भाजी आहे, कारण की साहिलला आवडत नाही भाजी ती मच्छीची. तर कोणी खाल्लीच नाही, कोणीच नाही खाल्ली. तूच खाल्ली आणि तुझ्या पप्पांनी थोडीशी, आणि मी तर अजिबात खाल्लीच नाही.
पडलीच आहे तर ते खाईन मी आता.
पडली नाही आहे थोडी, म्हणजे अर्धी बी संपली नाही.
आता अंड्याची भाजी करून द्यायची आहे साहिलसाठी स्पेशल.
स्पेशल साहिल.
ते पण मी बनवून देणार.
साहिलला दोन तीन अंड्याची भाजी करून देते, अंडा करी करून द्यायची आहे आणि
इतके सारे अंडे कशाला आणले तुम्ही?
चपाती करून द्यायची आहे त्याला, चपाती करून देते. तर चला आता करते मी स्वयंपाक वगैरे, थोडी बसते 5-10 मिनटं आणि नंतर स्वयंपाक करते. आल्या आल्या मी येता बरोबर पहिले फ्रेश वगैरे झाली आणि कॉफी केली, कॉफी पण पेली, हे तुम्हाला दाखवलं. आता म्हटलं
आणि नवीन नवीन कपडे आणले तर ते पण घालले. ते नाही सांगितली, आली तर सांगितली.
नवीन एक ड्रेस आणलेला आहे मी.
आणि ते जे घातले ते पण नवीनच, आत्ताच जस्ट घातले. आणलं पण आत्ताच आणि आत्ताच घातलं.
तर काय, तर हे रेडीमेडवाले आताच आणायचं ना, वेळेवरच आणायचं ना, वेळेवरच घालायचं. ते कापड आहे तर आपल्याला शिवायचं आहे, नंतर घालायचं आहे, तसं तर काहीच नाही ना रेडीमेड.
तर चला, मी खाऊन घेते आता टकाटक, भेटू मग नंतर.
बघा, मी आता आंब्याचा रस बनवते. ते मांडली आहे भेंडीची भाजी आणि इथे बनवते मी रस. तुम्ही कसं बनवता रस? मी चम्मचनी बनवते, काढते पूर्ण चम्मचनी याचा आणि रस बनवते. सकाळपासून काही वेळ मिळाला नाही. कालचा व्हिडिओ आहे थोडा आणि थोडा आजचा, असा मिळून बघा रस बनवत आहे तुम्ही.
आणि शेवई पण आणलेली आहे करून. बघा, मी शेवई दाखवते तुम्हाला. माझ्या ताईने पाठवलेली आहे शेवई करून. दाखवते, थांबा थोडा वेळ. आता मी पहिले रस बनवते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी शेवई. रव्याची शेवई केली आहे. तर आता मी रस बनवते. आर्ची, आर्चीला बोलवते आता. ये ग बाई इकडे. आर्ची मला आता हेल्प करू लागते स्वयंपाकाला. बघू आता करते की नाही. ये ना ग इकडे, एक मिनिट. थांबत नाही तू, ये पहिले अगोदर इकडे. तुमचं किती वेळा रस खाऊन झालेला आहे? आमचं तर भरपूर झालेला आहे, भरपूर म्हणजे भरपूरच. तर चला, मी आता रस बनवून घेते. आता कर बरं आता. तर बघा, माझा रस पण करून झालेला आहे. कसं वाटलं? मस्त. आता याला ठेवते मस्त फ्रीजमध्ये. आणि आज मेनूमध्ये काय काय आहे तुम्हाला सांगते. भेंडीची भाजी, भात नाही, सॉरी, भात नाही बनवायचा आहे. भात कोणी खात नाही, मीच एकटी खाते. सकाळचा भात आहे, तो मला होते. वरण, आंब्याचा रस, पोळी, कुरडे, पापड आणि शेवई थोडीशी, शेवईला उकडून घेईन. बस, आजचा मेनू एवढाच आहे. तर चला, आता याला ठेवते मी फ्रीजमध्ये मस्त गारगार व्हायला. तर आता मी बनवते स्वयंपाक वगैरे, आता करून घेते मी स्वयंपाक. पाण्याची तहान लागली पहिले. आणि मस्त टरबूज आणलेला आहे असा. तर उद्या चिरीन. आज चिरायचं होतं पण वेळच मिळाला नाही. तर याला मस्त उद्या कापीन, याला मस्त स्लाइस करीन याची फोडी फोडी आणि फ्रीजमध्ये ठेवीन नंतर. तर चला, आता मी पिऊन घेते पहिले अगोदर पाणी. तर मी करते आता स्वयंपाक. तर बघा, इथे शेवई, मी म्हटलं होतं तुम्हाला शेवई दाखवणार आहे. हे बघा, हे चुंगडेमध्ये शेवई आणलेली आहे मस्त. बघा, रव्याची केलेली आहे. आतमधून दाखवते, कॅमेरा आतमध्ये टाकलेला आहे मस्त.
बघा, आजच आणलेली आहे शेवई तळून, हे तळून म्हणते, दळून. आणि इथे बघा, पापड पण पाठवलेले हे बघा, दिसते का तुम्हाला पापड? आता हे पापड मी तळून घेणार आहे. हे बघा, हे पापड आहे गहू तांदूळचे. तर चला, मी आता तळून पण घेते. पोळ्या पण झालेल्या आहे माझ्या आणि वरण पण गरम करायला ठेवलं आहे बघा, आणि तेल पण गरम झालेलं आहे कुरडे पापड तळायला. आणि इकडे बघा, शेवई पण उकडून झालेली आहे हे बघा, आणि भेंडीची भाजी. तर चला, आता कुरड्या पापड तळून घेते. स्वयंपाक झालेला आहे आता आणि आता करते जेवण. या तुम्ही पण जेवण करायला. आता वाजलेलं आहे 10, तर आता करते जेवण.